नमस्कार मित्रांनो, पुण्यासह या सहा जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पाऊस, I am डीकडून ऑरेंज अलर्ट. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आज पुण्यासह राज्यातील सहा जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमधील काही भागात आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, तर इतर ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई येथेही काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे.